बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट यांच्या वतीनं महाराष्ट्र राज्याचे माजी जलसंपदा मंत्री माननीय आमदार जयंत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत उमदी जिल्हा परिषद गटातील कार्यकर्त्यांचा सुसंवाद मेळावा आयोजित करण्यात आला आहे. हा मेळावा मंगळवार दिनांक 9 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 2 वाजता आयोजित करण्यात आला आहे.
मंगळवार दिनांक 9 सप्टेंबर 2025 रोजी महाराष्ट्र राज्याचे माजी जलसंपदा मंत्री जयंत पाटील साहेब उमदी जिल्हा परिषद गटातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे कार्यकर्ता सुसंवाद मेळावा ह्या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थित राहणार आहेत. तरी मी उमदी जिल्हा परिषद गटातील सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना विनंती करतो की आपण सर्वांनी ठीक 2 वाजता होर्तीकर होंडा शेजारी जत रोड उमदी येथे उपस्थित राहावे असे मी त्यांना सर्वांना विनंती करतो.